हॅलो, नमस्कार. मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर हा व्हिडिओ आहे सोमवारचा, संध्याकाळची दिवाबत्ती माझी चालू आहे. म्हणजे दिवाबत्ती करायच्या अगोदर मी काय काय करते किंवा मग कसं पद्धतीने मला सगळे दिवे वगैरे रेडी करावे लागतात ते चालू आहे माझं. तर हे छोटे छोटे दोन दिवे आहेत ना, तर ते माझ्या उंबरठ्यावर म्हणजे मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर मी लावत असते, म्हणजे मुख्य प्रवेशद्वाराच्या तिथेच समजा. आणि जो उभा मोठा दिवा आहे तो स्वामींचा फोटो आहे माझ्या हॉलमध्ये, तिथे असतो. आणि तो छोटावाला दिवा आहे म्हणजे मीडियम साईजचा, तर तो माझ्या देव्हाऱ्यात असतो. आणि हे दोन छोटे छोटे तुपाचे दिवे ते एक तुळशीपुढे आणि एक देव्हाऱ्यातच. देव्हाऱ्यात मी दोन दिवे लावते, एक तुपाचा आणि एक तेलाचा. तर तेलाचा दिवा देवांच्या डाव्या साईडला लावायचा असतो आणि तुपाचा दिवा देवांच्या उजव्या साईडला. तर मग मी ते दोन्ही लावते. आणि तुपाच्या दिव्याची वात नेहमी वरच असावी. इव्हन तेलाच्या दिव्याची वातसुद्धा आपण वरच केली पाहिजे, कारण ना असं म्हणतात की दिव्याची वात वरती असेल तर त्याचा उजेड डिरेक्टली स्वर्गात विष्णूपाशी पडत असतो. तर त्यामुळे मग वरच्या दिव्याच्याच वातीचे म्हणजे वरच्या वातीच्याच दिव्याची जास्त मी वापर करत असते आणि सहसा तर तेच असतात आपल्याकडे. आणि आता इथं ना मी एक ते धूपदाणी बनवलेली आहे पंतीपासून आणि एक माझी लाकडी आहे. तर त्या दोन्हीमध्ये मी धूप पेटवून ठेवली, त्याच्यावरती भीमसेनी कापूर ठेवलेला आहे. आणि दोन उदबत्ती मी अशी ह्या उदबत्ती स्टँडमध्ये लावलेल्या आहेत, जे की हे स्टँड माझं स्वामींच्या फोटोच्या पुढे, स्वामींच्या फोटोच्या तिथं पुढे हॉलमध्ये असतं. आणि आता हे ना दिवे पेटवून घेते मी. हे सगळे दिवे पेटवून जिथल्या तिथं ठेवेपर्यंत बरोबर हा कापूर जळतो आणि मग ते काय म्हणतात हे धूप पण छान पेटल्या जातात. आणि संध्याकाळचं घरात भीमसेनी कापूर जाळणं पण चांगलं असतं. इव्हन मी तर दिवसभर पण मला कधी पण आठवण आली ना, माझ्याकडे इलेक्ट्रिक कापूरदाणी आहे ना, त्यामध्ये कापूर टाकून देत असते. त्याचा वास पण छान दरवळतो आणि कुठल्याही काय म्हणतात रूम फ्रेशनरची वगैरे आपल्याला गरज नाही पडत. ते घरात जर जाळलं ना आपण, वास तर राहतोच. इवन आपल्याला जे सर्दी खोकला असे छोटे मोठे काही असं आपल्याला इन्फेक्शन झालेलं असेल तर ते सुद्धा नीट होतं. आणि म्हणजे ज्यांच्या घरात जर लहान मुलं आहे ना, म्हणजे बाळं ज्यांच्या घरात आहेत ना, तर त्यांनी तर आवर्जून ते इलेक्ट्रिक कापूरदानीमध्ये भीमसेनी कापूर जाळलाच पाहिजे. कारण त्याने खूप पटापट असं सर्दी वगैरे बरी होती, खोकला पण बरा होतो. कारण मला स्वतःचा अनुभव आहे, माझ्याकडे पण माझं पण बाळ छोटं आहे आणि त्याची पण म्हणजे त्याला सर्दी वगैरे झाली ना तर ती लवकर म्हणजे या कापराच्या वासाने लवकर बरी होते. आणि इवन आपण त्यामध्ये ना ओवा वगैरे पण टाकू शकतो, म्हणजे आपल्याला सर्दीसाठी आपण जे वापरतो ना लहान लेकरांना, तर तोच ओवा आपण त्यात टाकू शकतो. ओवा पण छान भाजून त्याच्याशी मस्त वाफ तयार होते ओव्याची पण, आणि ती पण मग लेकरांच्या नाकात घशात गेली ना तर लवकर बरे होतात. आता ना मी इथं देवघरापाशी आलेले आणि देवांना ना तुपाच्या दिवाने ना असं ओवाळते 3 वेळा. त्यानंतर घंटानाद पण करत असते मी De puja, म्हणजे संध्याकाळच्या वेळेला, सकाळच्या वेळेला जेव्हा कधी देवपूजा होईल, देवाबत्ती होईल तेव्हा करत असते. कारण घंटानादाने एक अशी वेगळीच Positivity आपल्या घरात येते आणि छान वाटतं. त्यानंतर मग आता धूपनीसुद्धा मी देवांना सगळ्या ओवाळून घेते आणि मग त्यानंतर धूप सगळीकडं सगळ्या देवांना असे दाखवते. आणि त्यानंतर आता मी आलेले स्वामींच्या फोटोकडे. तर जिथे स्वामींचा फोटो आहे ना हॉलमध्ये, तर तिथे पण माझी दिवाबत्ती वगैरे चालूच असते. म्हणजे आवर्जून करतच असते मी. देव्हाऱ्याच्या तिथे केल्यावर तिथे करावीच म्हणजे करतेच. तर इथे पण मी आता उदबत्ती वगैरे ओवाळून घेतली, म्हणजे 3 वेळा उदबत्ती पण अशी ओवाळते आणि 3 वेळा दिवा पण ओवाळत असते. तर स्वामींना ओवाळताना कधी पण 3 वेळा अर्धचंद्राकृतीच ओवाळायचं असतं. तर त्याच पद्धतीने मी ओवाळते, कारण पूर्ण नाही ओवाळत स्वामींना. आणि मी इवन सगळ्याच देवांना अर्धचंद्राकृतीच ओवाळते. तर स्वामींना धूपदीप दाखवून घेतला, स्वामींचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर बारी येते आपल्या उंबरठ्याची किंवा मुख्य प्रवेशद्वाराची. तिथे तुळशी पण आहे मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरच माझी. तर अगोदर तुळशीची पूजा करून घेते आणि मग ह्याची मुख्य प्रवेशद्वाराची करेल. तर सध्या खूप गरमी होते, उन्हाळा लागला आहे ना, त्यामुळे मी वेणीच घालून घेतली. मला केसांनी खूप गरम होतं ना, त्यामुळे मी मोस्टली उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये वेणीच घालत असते आणि केस पण कमी गळतात वेणी घातल्यानंतर. आता इथं ना मी धूप दीप दोन्ही ओवाळून तुळशी मातेची पण पूजा केली आहे आणि त्यानंतर मस्त उंबरठ्याला पण मी पावलं लावलेले आहेत ना दोन, तर हे दोन पावलं देवीचेच नसून एक पाऊल देवीचं आणि एक पाऊल लक्ष्मी आणि नारायण असे पाऊलं आहेत. एक जोडी लक्ष्मीची, एक जोडी नारायणाची असं. आणि म्हणून मग ते दोन्हीकडे पण दिवा लावणं गरजेचं, दोन्हीकडे पण धूप ओवाळणं गरजेचं. लक्ष्मी आणि नारायण दोन्ही आपल्या घरात वास करावे म्हणून आपण त्यांची अशी पूजा करत असतो. आणि पावलं काढताना आपण कायम जोडीचेच पावलं काढत असतो ना, त्यामुळे आता इथे मी धूप ठेवून दिलं आहे, थोडा वेळ इथे ठेवेल आणि मग त्यानंतर ना सगळ्या घरात मी हे धूप फिरवून आणून परत तिथेच उंबरठ्याच्या तिथेच ठेवत असते. म्हणजे सगळ्या घरात पण त्याचा छान सुगंध दरवळतो आणि एक Positivity येते घरात असं धूप फिरवल्याने. सगळीकडे असं धूप फिरवायचं असतं घरात आणि Positivity तर येते, निगेटिव्हिटी संपते आणि छान असं वातावरण पण मस्त होतं, मग असं मंगलमय वातावरण होतं. आणि कोणत्याही प्रकारच्या रूम फ्रेशनरची आपल्याला गरज पडत नाही असं जर आपण हे केलं तर. आणि इथे तुम्ही पाहू शकता तिथे बोर्डला ना इलेक्ट्रिक कापूरदानी मी लावून ठेवलेली आहे आणि तिथे ना त्याच्यात कापूर पण आहे आणि थोडासा ओवा पण घातलेला आहे, कारण सध्या पिल्लूला थोडीशी सर्दी झालेली आहे ना, त्यामुळे मी त्यामध्ये ओवा पण घालून ठेवला आहे. आणि मी ही धूप ना पूर्ण घरात सगळीकडे फिरवून घेते, हॉलमध्ये, बेडरूममध्ये, किचनमध्ये, फक्त टॉयलेट बाथरूममध्ये नसते करायची ती, म्हणजे द्यायची नसते धूप. त्यानंतर आता इथं मी किचनमध्ये आलेली आहे. तर ऑलरेडी इथे मी देवापुढे तर धूप लावलेलीच होती, पण तरी पण मी सगळीकडे म्हणजे फिरवून घेते आणि मग परत ही धूप नेऊन मी तिथेच ठेवून दिली ह्याच्यापाशी, उंबरठ्यापाशी. म्हणजे घरातलं तर वातावरण सगळं शुद्ध झालं आहे आणि बाहेरचं पण शुद्ध होईल आणि ते शुद्ध वातावरण पाहून लक्ष्मीनारायण अट्रॅक्ट होते ना, आपल्या घरी येतील, म्हणून मग त्या पद्धतीचं धूप वगैरे तिथे लावत असते मी. त्यानंतर आता मी लागले संध्याकाळच्या स्वयंपाकाला. तर मी इथे पत्ताकोबी चिरून धुवून घेतलेली आहे, टोमॅटो चिरून घेतलेले, लसूण पण चिरून घेतलेला आहे आणि थोडंसं तेल घातलं आहे मी यामध्ये. आणि त्या एकदम सिंपल अशी मी भाजी करणार आहे. तर गॅस थोडा पुढंच घेतला, म्हणजे फोडणीमुळे बॅक साईडला पण खराब होऊ नये आणि मला पण दिसतं मग त्यामध्ये काय चाललं आहे, कारण एवढा माझा वट्टा खूप मोठा आहे, त्याच्यामुळे मग मला ते लांबचं थोडंसं हेच होतं, काही असं वाकून बघावं लागतं, कारण माझी हाईट पण थोडी कमी आहे ना त्यामुळे. आणि आता ह्याच्यातनं मी जिरे मोहरी दोन्ही टाकले आणि जिरे मोहरी टाकल्यानंतर मी लगेचच लसूण पण टाकते, कारण जिरे मोहरी तडतडली आहे छान आणि तडतडल्यानंतर लसूण टाकला ना मग तो पण छान तडतडेल, म्हणजे परतून जाईल छान म्हणून टाकला होता. आणि थोडी लांबच उभी राहिले मी, कारण ते ना असं खूप अंगावर येत येत होतं माझ्या म्हणून. आणि मग त्यानंतर त्यामध्ये टोमॅटो टाकून हे करणारे, परतून घेणारे टोमॅटो पण छान असा. टोमॅटो परतवतानाच मी म्हणजे त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं होतं, त्यामुळे तुम्ही पाहू शकता टोमॅटो खूप लवकर छान परतला गेला आहे. आणि त्यामध्ये आता मी मसाले टाकते, म्हणजे हळद, लाल तिखट आणि थोडासा एकदम थोडासा असा गरम मसाला टाकला आहे मी. तर मला ना एकदम सिंपल भाजी करायची पत्ताकोबीची, लाल मिरचीची. तर हिरव्या मिरचीचीच करत असते, पण आज मी लाल मिरचीची करते. त्यानंतर पत्ताकोबी छान बारीक चिरून ठेवला होता ना, तर तो पण मी टाकलेला आहे भाजीमध्ये, म्हणजे कढईमध्ये. आणि झाली खूप सिंपल भाजी आहे. जिरे मोहरीची फोडणी दिली, त्यानंतर त्यामध्ये लसूण घातला, लसूण नंतर टोमॅटो घातला, टोमॅटो छान परतवू दिला, त्यानंतर त्यामध्ये मसाले घातले आणि नंतर त्यामध्ये पत्ताकोबी घातली. आणि पत्ताकोबी पण मी फक्त वाफेवरच परतवणार आहे. त्याला थोडंसं मीठ टाकलं आणि झाकण ठेवून जर ठेवलं ना तर ती वाफेवर शिजून जाईल, कारण त्याला पत्ताकोबीला खूप पाणी सुटतं, त्यामुळे ते शिजून जाईल. आणि त्यानंतर मी त्यामध्ये थोडंसं कूट टाकून त्याला हे केलं होतं, शेंगदाण्याचा कूट टाकला होता. आणि झालेली आता आपली भाजी, म्हणजे शिजेल. साईडला एका गॅसवरती, कमी गॅसवर म्हणजे ती ठेवली आणि ती शिजून जाईल आता. आणि त्या आता मी ना भाकरी बनवते आहे. तर तुम्ही म्हणाल भाकरी बनवते तर मग कढई का ठेवली, तर नाचणीच्या भाकरी बनवायच्या आहेत मला. तर मी नाचणीची भाकरी कशी बनवते हे तुमच्यासोबत शेअर करते. तर नाचणीची भाकरी डायरेक्टली आपण बाजरी वगैरे ज्वारीची करतो तशी डायरेक्टली मळून पण करता येते, पण त्या खूप छोट्या छोट्या पण कराव्या लागतात, कारण मोठ्या केल्या तर त्यांचा कस धरत नाही. आणि छोट्या केलं आणि त्या केल्या ना लगेच खाव्या लागतात, कारण गरम गरमच त्या खाता येतात, नाही तर मग त्यानंतर खूप कडक होतात. त्यामुळे मग मी अशा पद्धतीने करत असते, कारण आम्हाला काय होतं ना, मी स्वयंपाक करून कितीही कधीही केला ना तरी आहोंचे कामाचं असं आहे ना, तर त्यामुळे कधी जेवायला उशीर होतो, कधी लवकर असं नाही का, म्हणून मग मी ह्या करून ठेवते. अशा भाकरी केल्या ना तर दुसऱ्या दिवशीसुद्धा ती नरमच राहते भाकरी. तर सगळ्यात अगोदर मी काय केलं, एक 1.5 कप पीठ मी ह्याच्यात झाकणात काढून घेतलं होतं साईडला आणि 1.5 कपच पाणी मग मी कढईत टाकलं आणि त्या पाण्यात थोडंसं मीठ आणि थोडंसं तूप टाकलं आणि ते पाणीला उकळी येऊ दिली आणि पाण्याला उकळी आली ना मग त्यामध्ये हे सगळं पीठ टाकलं आणि पटपट कमी गॅस करून दिला खाली आणि पटपट असं हे पीठ कालवलं सगळं आणि छान असं म्हणजे बाइंडिंग तर त्याला लगेच येते, कारण चिकटपणा येतो त्याला गरम पाण्यात गेल्यानंतर इतकं चिकटपणा येतो ना की जसं की आपण गव्हाच्या पिठाच्या कसं लगेच चिकटपणा येत म्हणजे असतो डो, तसा डो तयार होतो याचा लगेच, म्हणजे पीठ तयार होतं. आणि आता ना मी याला झाकून ठेवून 5 मिनटासाठी असंच ठेवून देईन आणि हाताला सोसवल एवढं गार झाल्यानंतर आपण त्याला लगेच त्या मळून घेऊ आणि मग त्याच्या भाकरी बनवून घेऊ. भाकरी त्याच्या आपण थापून पण बनवू शकतो किंवा लाटून पण बनवू शकतो. आता इथं ना झालेलं आहे असं गार, हाताला सोसवले इतपत गार झाले, म्हणजे तसं तर गरम आहे थोडंसं, पण हाताला होईल सहन एवढंपर्यंत झालं आहे गार. तर त्यानंतर मी हाताला थोडंसं पाणी लावून घेतलं, म्हणजे ते गरम मला जास्त जाणवू नये म्हणून. आणि नाही त्यानंतर हे छान असं मळून मळून घ्यायचं पीठ, म्हणजे एकजीव करून घ्यायचं, म्हणजे ना ते भाकरी थापायला सोपी पडते म्हणून. आणि छान असं मळून मळून झालं ना नंतर त्याचा इतका छान असा गोळा तयार होतो. ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय की गोळा किती सुंदर तयार झाला आहे त्या पिठाचा. आणि त्यानंतर मग आता इथं झालेला आहे आपला गोळा तयार. मी ह्याचा गॅस पण पेटवून घेतला तव्याचा, म्हणजे तवा तापेल आता ही भाकरी थापेपर्यंत. तर ही भाकरी थापण्यापेक्षा ना लाटायला खूप सोपी जाते, पण आज मी आता थापूनच बनवते आहे, कारण लाटायचं म्हणलं ना मग परत काढा पोळपाट बेलणं मग ते ठेवा, मग खूप हे होतं. मग म्हटलं जाऊ दे ठीक आहे चला आता लाटूनच बघू, तर हे थापूनच घेऊ. तर सिम्पल आपल्या भाकरींसारखेच थापून घ्यायची पटपट आणि छान थापल्या पण जाते ही भाकरी. भाकरी थापवताना थोडीशी स्पीड वाढवली. माझ्या हातात ना बांगड्या होत्या आणि त्या सारखं अशा पुढं पुढं यायच्या, त्यामुळे ना ती भाकरी थापायला थोडं मला हेच झालं. नंतर असं वाटलं अरे काढला असता पोळपाट तर बरं झालं असतं, पटकन झाली तरी असते भाकरी लाटून. तर भाकरी थापून झाली. त्यानंतर आपल्या भाकरीसारखंच आपण जसं भाकरी टाकल्यावर पीठ नाही सॉरी तेल वगैरे पाणी वगैरे लावतो तर तसंच सेम लावायचं आहे. पाणी लावून त्याला मी हे केलं आणि ती भाकरी भाजते तोपर्यंतच मी इकडं दुसरी पण भाकरी थापायला घेतली. आता एक साईडने ती अशी पचली होती तर दुसऱ्या साईडने मी त्याला उलटून टाकली आहे. आणि तोपर्यंत आता ही दुसरी भाकरी पण ह्याला घेतली मी थापायला. आणि सिंपल आहे ही पण खूप छान. आणि मला तरी ना उलट त्या भाकऱ्यांपेक्षा ही भाकरी अशी छान थापता पण येते. आणि ह्याला ना चिकटपणा राहतो ना, मग तो गरम पाण्यात गेल्यामुळे खूप चिकटपणा येतो त्यामध्ये. आणि मग तो चिकटपणामुळे ते अशी तुटत पण नाही भाकरी आणि खूप छान पण होते. तर तुम्ही पण असं जर नसाल करत तर नक्की अशी ट्राय करून बघा, खरंच छान होती याची भाकरी. आणि हे बघा भाकरी पण छान फुगते मस्त अशी. आणि लाटून केली ना तर पोळीसारखीच एकदम होते, नरम पण तेवढीच असते चपातीसारखीच एकदम नरम होते ही भाकरी. दुसऱ्या दिवशीसुद्धा इवन नरम राहते. आणि ती तशीच जर केली ना गार पाण्यात ही भाकरी तर ती ना अशी म्हणजे कसंच धरत नाही, त्याला खूप छोट्या छोट्या कराव्या लागतात. आणि छोट्या छोट्या केल्या तरी त्या लगेच खाव्या लागतात, नाहीतर मग लगेच कडक होऊन जातात त्या भाकरी. पण.
तर चला अशाच पद्धतीने आपल्या नाचणीच्या भाकरी पण तयार झाल्या, साईडला भाजी पण तयार झालेली आहे. आणि उपवास सोडायला मी भाजी आणि भाकरीच केली होती, सोमवारचा उपवास होता मला आज. आणि तर चला आता आम्ही पण नंतर जेवण करून घेतलं. तर व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.